नितीन ताटे साहेब, आज तुम्ही इथं दीपक चिगळे साहेबांबरोबर बसलेले आहेत, तर राजगुरुनगर परिषदेचे जे सीओ साहेब मुख्य अधिकारी आहेत ते आले आहे का नाही, त्यांनी दक्षता काय घेतली का नाही?
त्यांना असं वाटतं की आपल्या अंडरमध्ये हा विषयच नाही असं मला वाटायला लागली. म्हणजे तो पुष्पा पिक्चर आहे ना, झुकेगा नाही साला, तशी गंमत झालेली आहे शिवसाहेबांची. शिवसाहेबांनी कमीत कमी इथं येऊन बाबा तुमच्या अखत्यारीमध्ये नाही म्हणत, शासनाच्या अखत्यारीमध्ये येते ना, मग त्यांनी स्वतः येऊन इथं उपोषणस्थळी भेट दिली पाहिजे ना.
बरोबर.
की बाबा मी सरकारतर्फे मांडतोय बाबा हा विषय, आज गाव जागृत झालेलं आहे सगळं. ठीक आहे, तुम्हाला नाही ना काय तुमच्या ताकद नाही ना हे करायची किंवा तुम्हाला अधिकार नाही ना, मग तुम्ही उपस्थित स्थळी येऊन भेट घेतला पाहिजे ना उपोषण कार्यकर्ते.
मग तुम्ही याच्यासाठी काय निर्णय घेतला आहे? मग
आता काय निर्णय घेणार आहे आम्ही? जो निर्णय जे गावाचे पुढारी, गावाचे कार्यकर्ते जो निर्णय घेणार आहे त्यामध्ये सामील होणार. पण शिवसाहेबांनी इथे यायला पाहिजे ना. म्हणजे कसं झुकेगा नाही साला पुष्पा आहे हम, म्हणजे गाव डबल पुष्पा आहे, हे लक्षात ठेवायचं कधी पण.
याची परिस्थिती संध्याकाळी.
हो, अंदाज नाही अजून शिवसाहेबांना. पण यायला पाहिजे.
तुम्ही मग याचं प्रत्युत्तर कसं देणार?
आता आपण अधिकारी ते बोलू ना नंतर.